भररस्त्यात रिक्षा चालकानं केला महिलेचा विनयभंग, नाशिक मधील धक्कादायक प्रकार. सदर संशयित हा सराईत गुन्हेगार असल्याची माहिती. सिटीलिंकची बस नादुरुस्त झाल्यानं दुसऱ्या बसची वाट बघत असलेल्या महिलेला कुठं जायचं असं विचारत रिक्षा चालकानं अश्लील हावभाव केले. महिला बसलेल्या बसचा दुचाकीने पाठलाग करत बस अडवून तिच्यासमोर नग्न होऊन अश्लील वर्तन करत बसची काच फोडून दहशत निर्माण केली. या प्रकरणी संशयित मिजान रजा उर्फ मल्ला सादिक शेख यास मुंबई नाका पोलिसांनी ताब्यात घेतलाय. शुक्रवारी रात्री 11च्या सुमारास बोधले नगर इथं हा प्रकार घडलाय.
सिटीलिंक बसच्या चालक आणि जो वाहक आहे त्यांना शिवीगाळ करून त्याला मारहाण केली. त्यानंतर त्यांनी त्याचे पूर्ण कपडे काढल्यानंतर या लोकांना भीती वाटली आणि काचा देखील फोडल्या त्यांनी दगड मारून त्याच्या. तर त्या लोकांना भीती वाटली आणि त्यांनी पोलिसांना कॉल केला. नंतर पोलीस घटनास्थळी गेले आणि कंप्लेंटरला पोलीस स्टेशनला आणलं. त्यांना आपण समजून सांगितलं, धीर दिला आणि त्याच्यानंतर त्यांची आपण गुन्हा दाखल केला आणि जो संशयित रिक्षाचालक आहे त्यास आपण ताब्यात घेतलेला असून त्यास अटक करण्यात आलेली आहे. आज त्याला पोलीस कस्टडी न्यायालयाकडे हजर करून त्याची पोलीस कस्टडी घेण्याचा प्रयत्न करत आहोत आम्ही.
हा जो आरोपी आहे तो सराईत आहे का आणि
सदरचा आरोपी हा भद्राकाली जुने नाशिक या ठिकाणी राहणार आहे. यापूर्वी त्याच्यावरती एक रॉबरीचा गुन्हा आहे आणि पाठीमागे 16 ऑगस्ट यावेळी जी दंगल झाली होती त्या दंगलीमध्ये तो आरोपी आहे. 2 गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत आणि तो शहरातून तडीपार केलेला आहे.
सर, हा रिक्षावाला रिक्षा चालवत होतो गुन्हेगार असून तिची रिक्षा वगैरे आपण या गुन्ह्यात वापरली, ती रिक्षा जप्त केली.
अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे. ती रिक्षा जप्त केलेली आहे आपण आणि त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
सदर संशयित हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर तडीपारीची कारवाई देखील करण्यात आली आहे. पुढील तपास मुंबई नाका पोलीस करत आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी वैभव घुगे, नाशिक.